हाय एव्हरीवन, नमस्कार आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी तुमच्या मनातलाच विषय घेऊन आलेली आहे, आपल्या हाऊसवाईफबद्दलचा. जर तुम्हालाही Stress फ्री लाईफ जगायची असेल आणि थोडं चेंज व्हायचं असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बरेचदा ना ज्या स्त्रिया जॉबला जातात त्यांना असं वाटतं की गृहिणींचा जॉब किती मस्त आहे किंवा गृहिणी असणं किती मस्त आहे ना, म्हणजे आपली कामं करा, त्यानंतर कितीतरी वेळ मिळतो, काहीच Stress नसतो, स्वतःकडे लक्ष देता येतं. पण खरं सांगू, या जरी गोष्टी, अ, खऱ्या असल्या तरी त्या पूर्णपणे खऱ्या नाही आहेत. कारण आपण ना आपल्याला वेळ मिळत असला तरी आपला वेळ कुठे घालवतो, खरंच आपल्याला Stress नसतो का, स्वतःला विचारा. आपण कोणत्या गोष्टीचा Stress घेतो, आपण खरंच तेवढे स्ट्रॉंग असतो का, किंवा खरंच स्वतःसाठी वेळ किंवा स्वतःकडे लक्ष देतो का, हे विचारल्यानंतर ना तुम्हाला उत्तर नाहीच मिळेल. तर चला मग मी आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. सगळ्यात आधी तर ना आपण सगळेच काही ना काही छोट्या मोठ्या चुका करत असतो आणि त्या चुकांमधूनच शिकत असतो. आणि आणखी एक गोष्ट मी इथेच क्लिअर करते, मी काही मोटिवेशनल स्पीकर नाही आहे, पण तरीसुद्धा मी माझ्या चुकांमधून खूप काही शिकले आणि आज तेच मी तुमच्याशी शेअर करते, ज्याच्याशी बऱ्याच जणी रिलेट करतील. ॲज अ हाऊसवाईफ म्हणून मी जी चूक करत होती ना, मला वाटतं की ती तुम्हीसुद्धा करत असाल किंवा तुम्हीसुद्धा केली असेल, की आपण रोजच्या रुटीनमध्ये काय विचार करतो की सकाळी उठा, मुलांना शाळेत पाठवा, नवऱ्याचा टिफिन किंवा मग जी काही तयारी लागते ती करून द्या, म्हणजेच त्यांचे कपडे, बॅग किंवा आणखी काही सामान सगळं अगदी टापटीप देण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि जे बाहेर जाणारे असतात किंवा जॉबला जाणारे असतात ते सुद्धा अगदी टापटीप किंवा मग तयार होऊन जातात, वेल ड्रेस होऊन जातात. पण आपल्याला कुठे जायचं आहे, आपण तर घरीच आहोत असा विचार आपण स्वतःबद्दल करतो, बरोबर ना? पण हे घरच आपलं वर्कप्लेस आहे. आपण सगळं नीट व्यवस्थित वेळेवर करण्याचा प्रयत्न करतो. मग आपण सुद्धा आपली कामं करायच्या आधी थोडं तयार झालो, छान कपडे घातले, थोडंसं तयार झालो तर आपल्यालाही छान वाटेल की नाही, फ्रेश वाटेल एकदम. पण आपण काय विचार करतो की घरातली कामं करताना काय तयार व्हायचं आणि काय नवीन कपडे घालायचे किंवा काय चांगले कपडे घालायचे, ते खराब झाले तर आपल्याकडे कपडे नाहीत अशातला भाग अजिबात नाही आहे, पण ते फक्त बाहेर जाण्यासाठीच आपण ठेवतो आणि मग त्याची फॅशन जाते किंवा मग ते कपडे टाईट होतात, ते नंतर आपल्याला आवडत नाही आणि मग आपल्याकडे त्या व्यतिरिक्तही आणखी बरेच नवीन कपडे आलेले असतात. आणि शेवटी होतं काय, जे कपडे आपण घरीसुद्धा घालत नव्हतो ते आता आपण फेकून देतो किंवा मग टाकून देण्यासाठी काढतो, बरोबर ना?
शेवटी झालं काय, ना घरात ना बाहेर. तर आजच्या व्हिडिओचा पहिला पॉईंट हाच होता की घरी असलो तरीही छान कपडे घाला आणि थोडंसं तयार व्हा. आता नवीन कपडे घाला रोजच्या रोज असं मी म्हणत नाही आहे, पण तरीही कम्फर्टेबल आणि चांगले कपडे घातले ना की आपल्याला हा चेंज खूप हवा हवासा वाटतो आणि खूप बदलल्यासारखं वाटतं. तुम्ही हे करून बघा, तुम्हाला खरंच बदलल्यासारखं वाटेल. त्यानंतरचा दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे आपल्या हेल्थकडे दुर्लक्ष. आता सकाळी उठल्यानंतर सगळ्यांनाच ना बरीच कामं असतात, कामांची रांग लागलेली असते, पण आपण काय चूक करतो, त्या कामांच्या मागे ना अगदी धावत सुटतो आणि एकामागे एक कामच कंप्लीट करत असतो. म्हणजे सकाळी उठल्यापासून चहा, नाश्ता, घरातली कामं, दुपारचं, संध्याकाळचं, रात्रीपर्यंत आपली घरातली कामं काही संपत नाही. पण खरंच आपण फक्त यासाठीच आहोत का, असा स्वतःला प्रश्न विचारा एकदा. ही सगळी कामं करून जर खरंच फिजिकली आपण फिट राहू शकतो असं तुम्हाला वाटत असेल ना की मी घरातली सगळी कामं करते, माझी खूप फिजिकल ॲक्टिव्हिटी होते, तर मी फिट राहते, ह्यानेच मला एक्सरसाइजची गरज नाही आहे, तर असं अजिबात नाही आहे माझ्या मैत्रिणींनो आणि ताईंनो. आपल्याला ना हेल्थकडे लक्ष द्यावं लागेल. त्यासाठी आपल्याला आपलं खाणं पिणं, योगा, एक्सरसाइज, मेडिटेशन, वॉक किंवा काहीही यापैकी जे तुम्हाला जमतं, येत नसेल तर थोडंसं गुगलला सर्च करा किंवा मग थोडे पैसे खर्च करून एखादा क्लास लावा, पण स्वतःला जपा. आणि आपण जर हेल्दी नसलो किंवा मग आपण त्याला इम्पॉर्टन्स नाही दिला तर खरंच आपण आपल्या फॅमिलीची हेल्थ कशी व्यवस्थित ठेवू? कारण जेव्हा आपण ह्याला इम्पॉर्टन्स देऊ ना तरच आपली मुलंसुद्धा आपलं अनुकरण करतात आणि त्यांनासुद्धा याचं इम्पॉर्टन्स समजतं, ते सुद्धा स्वतःकडे तेवढंच लक्ष देतात. म्हणजे काय खायचं, काय करायचं हे सगळंच. त्यामुळे जर स्वतःकडे तुम्ही दुर्लक्ष करत असाल, स्वतःच्या हेल्थकडे दुर्लक्ष करत असाल, तर जो थोडा वेळ मिळतो ना त्या वेळेत तुम्ही स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यायला अजिबात विसरू नका. आता तिसऱ्या नंबरचा पॉईंट बऱ्याच जणींना पटेल आणि काही जणींना पटणारही नाही, तर तो आहे आपल्या स्ट्रेसबद्दल. आपला Stress कसा कमी करायचा. आता काही जणींना वाटेल की गृहिणींना कसला Stress, त्यांची लाईफ तर बिंदास असते, टेन्शन फ्री असते. पण खरं सांगू, आपण इतक्या छोट्या छोट्या गोष्टींचा Stress घेतो किंवा मग इतकं काहीतरी मनाला लागून घेतो ना, म्हणजे एखाद्या वेळी, अ, बाहेर जाऊन जॉब करणाऱ्या व्यक्तीला एवढा Stress नसेल, पण आपण घर बसल्या खूप साऱ्या गोष्टींचा Stress घेतो, बरोबर ना? आणि त्या गोष्टी खरा शब्द म्हणजे इतक्या फालतू असतात की आपल्यालाही नंतर वाटतं. जसं की आज मला ही अशी का बोलली, आज माझ्याशी असं हा का वागला किंवा असं का बोलला, किंवा मग एखादी मागची गोष्ट आठवून त्याबद्दलचा विचार करत बसणे, बरोबर ना? पण खरं सांगू, पास्टमध्ये जे झालं ते झालं. I know काही गोष्टी नाही विसरता येत, त्या विसरण्याचा प्रयत्न फक्त आपण करू शकतो. काय हरकत आहे ना विसरायला. जर तुमच्यासोबत असं काही झालं असेल, म्हणजे घरात किंवा बाहेर, किंवा मग एखादा असा इन्सिडंट जो तुम्ही नाही विसरू शकत, तो विसरण्याचा फक्त आपण प्रयत्न करू शकतो किंवा मग त्याबद्दल जास्त विचार नाही करायचा.
त्यावर तुम्ही काम करा, थोडासा विचार करा की कसं त्याला विसराय विसरायचं. कारण जर आपण यातच अडकून राहिलो ना तर मग आपला प्रेझेंट ना खूप फरक पडतो आपल्या प्रेझेंटवर किंवा मग आपला प्रेझेंटही बिघडतो. जसं की एक्झाम्पल म्हणजे सांगते मी तुम्हाला, हे एक्झाम्पल तर सगळ्याच जणी रिलेट करतील. जसे की एखाद्या दिवशी नवऱ्यासोबत भांडण होतो, तो दिवस खराब जातोच, अबोला आपण धरतो, पण दुसऱ्या दिवशीही अबोला धरला तर आपला दुसरा दिवसही खराब जातो. म्हणजेच काय, आपला पास्ट म्हणजे कालच्यामुळे आपला आज खराब झाला आणि नंतर मग हळूहळू आपण त्या गोष्टी विसरतो किंवा मग आपल्यालाच नंतर पश्चाताप होतो की आपण असं का वागलो आणि नंतर मग आपल्याला Stress येतो. तसंच आपल्याला जी पास्टमध्ये झालेली गोष्ट आहे ती विसरायची आहे. आता हे झालं पास्टबद्दल, पण आपण ना फ्युचरबद्दलही एवढे प्लान्स बनवतो. काही प्लान्स बनवलेही पाहिजे, ते गरजेचे सुद्धा असतात. पण कसं आहे ना, फ्युचर आणि पास्ट दोन्हीही आपल्या हातात नाही आहे. पास्ट म्हणजे जे झालं ते झालं, ते आपण काही बदलू शकत नाही आणि फ्युचरबद्दल आपल्याला खूप अशी आयडिया नसते. त्यामुळे आपण प्रेझेंटमध्ये जगलो तर आपण जास्त खुश राहू आणि विदाऊट Stress आपण जगू शकू.
शेवटी एवढंच.
एवढंच सांगेल की Stress कमी करायचा असेल तर खूप लहान सहान गोष्टींचा विचार करायचा नाही किंवा मग पास्टमध्ये जे झालं ते आपल्या प्रेझेंटमध्ये आणायचं नाही किंवा मग फ्युचरमध्ये न्यायचं नाही. त्यानंतर चौथ्या नंबरचा पॉईंट आहे, स्वतःला ना स्ट्रॉंग बनवा. तुम्ही एक गोष्ट खूप नोटीस केली असेल की आपण जेवढे इमोशनल असतो ना तेवढा जास्त त्रास आपल्याला होतो. पुरुष मंडळी बघा, ते खूप प्रॅक्टिकल विचार करतात आणि म्हणून ना आपल्याला वाटतं की ह्यांना कसा त्रास होत नाही, पण खरं तर त्याच्या मागचं कारणच ते असतं की ते खूप प्रॅक्टिकल असतात आणि म्हणूनच ते खूप स्ट्रॉंग असतात. किंवा मग आपल्याच फॅमिलीमधली एखादी व्यक्ती जो इमोश इमोशनली खूप स्ट्रॉंग असते त्याला ना जास्त फरक पडत नाही. तुमच्या आजूबाजूला बघितलं तर एखादी व्यक्ती तुम्हाला अशी दिसेलच. स्त्रियाही खूप इमोशनली स्ट्रॉंग असतात आणि खूप प्रॅक्टिकल असतात. पण खरं सांगू, मी सुद्धा ना पूर्वी तुमच्यापैकीच एक होते, म्हणजे खूप इमोशनल आणि खूप वीक. पण आता मी त्यावर बरंच काम केलं आहे. आता तरी मी खूप स्ट्रॉंग झाली आहे, म्हणजे थोडा प्रॅक्टिकल विचार करते. पहिले तोंडातून शब्द निघत नव्हते, पण आत्ता ना मी काहीच चुकीचं किंवा वाईट ऐकून नाही घेऊ शकत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप एक्सपेक्टेशनही नाही ठेवत आणि खूप काही चेंज नाही करू शकली, पण तरीसुद्धा मला आठवतं की सुरुवातीची मी आणि आत्ताची मी माझ्यामध्ये खूप असा फरक पडला आहे. आणि हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे ते तुमच्याशी कधीतरी एकदा नक्कीच शेअर करेल अगदी डिटेलमध्ये. पहिले मला अगदी छोटे अगदी छोट्या छोट्या गोष्टींनी फरक पडायचा, म्हणजे ज्या लोकांना मी ओळखत नाही किंवा ज्या लोकांमध्ये माझ्या आयुष्यात काहीच फरक पडत नाही त्या लोकांच्या बोलण्याने वागण्याने मला खूप हर्ट व्हायचं. म्हणजे जी लोकं माझ्यासाठी कोणीच नाही आहे त्यांच्यासुद्धा बोलण्याने वागण्याने. पण आत्ता मी स्वतःला थोडं इमोशनली स्ट्रॉंग बनवलं आहे. अशा लोकांमुळे मी काहीच फरक पडत नाही मला उलट जर मला वाईट वाटलं किंवा काही चुकीचं वाटलं तर मी उत्तर दिल्याशिवाय परत येत नाही. पण तरीही हळवी मी इतकी आहे अजूनही, म्हणजे माझ्या समोरच्या व्यक्ती एका कारणावरून दुःखी असेल किंवा रडत असेल तर त्याच्यापेक्षा दुप्पट त्याचं कारण का ऐकून मी रडेल, एवढी मी इमोशनल आहे अजूनही काही बाबतींमध्ये. पण तरीसुद्धा काही गोष्टींमध्ये आपल्याला इमोशनली स्ट्रॉंग आणि प्रॅक्टिकली विचार करावा लागतो. जर तुम्हीसुद्धा खूप इमोशनल असाल ना तर त्यावर नक्की थोडा प्रयत्न करा स्ट्रॉंग बनण्याचा. चला आता पाचव्या नंबरचा पॉईंट खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तो म्हणजे निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा. आपल्या आजूबाजूला, आपल्या घरात, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा ऑफिसमध्ये अशी लोकं असतात जी फक्त Negativity पसरवतात, जी स्वतःही खुश राहत नाही आणि त्यांच्या निगेटिव्हिटीमुळे आपल्यालाही खुश राहू देत नाही. फॅमिलीमध्ये असलं तर लांब राहणं जरा कठीणच असतं. ते इग्नोर करण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे, कारण आपण त्या व्यक्तीशी अबोला धरू शकत नाही. आणि बरेचदा असं होतं की आपण कुणाचं तरी ऐकतो आणि मग तीच गोष्ट घेऊन आपल्या घरातल्याच लोकांशी भांडतो, बरोबर ना? ती Negativity आपल्यात कधी येते आपल्याला कळतही नाही आणि दुसऱ्यामुळे ना आपल्या घरातलं वातावरण कधीच खराब व्हायला नको आणि आपणही असं करत नाही ना, ह्याचाही नक्की एकदा विचार करायला हवा की जसं दुसऱ्यांमुळे आपल्या घरातलं वातावरण खराब होत नाही आहे तसंच आपल्यामुळे दुसऱ्यांच्या घरातलंही वातावरण अजिबात खराब व्हायला नको.
काही लोकांमुळे.
खरंच खूप Negativity येते, म्हणजे त्यांना समोर बघितलं, त्यांच्या तोंडून काही शब्द निघाले ना, ते सगळे आपल्याला निगेटिव्हच वाटतात. अशा लोकांपासून तर खरंच लांब राहायचं. झालंच तर अबोला धरा किंवा मग तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुमच्या फोनच्या लिस्टमध्ये त्यांचा नंबर असेल तर त्यांना ब्लॉक करा, कारण अशी लोकं आपल्याला काहीच कामाची नसतात, उलट ती आपल्यापर्यंतसुद्धा निगेटिव्हिटीच पोहोचवतात. आता सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे स्वतःला खुश ठेवा. आता स्वतःला खुश ठेवण्यामध्ये खरं तर बऱ्याचशा गोष्टी असतात, पण आपल्याला दुःख कसं होतं हे मी सगळ्यात आधी सांगते. बरेचदा ना आपण दुसऱ्यांकडून खूप साऱ्या एक्सपेक्टेशन ठेवतो आणि त्या एक्सपेक्टेशन जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा मग आपल्याला खूप दुःख होतो. कसं आहे, प्रत्येक व्यक्ती वेगळा असतो आणि प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, त्यामुळे काय होतं, समोरचा व्यक्ती आपल्यानुसार वागत नाही आणि समोरच्या व्यक्तीनुसार आपण वागू शकत नाही. पण आपण ना इथेच चुकतो. आपल्याला जे हवंय किंवा आपल्याला जे करायचं आहे ते समोरच्यानीही केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे, आपण त्याने खुश होऊ असा आपण विचार करतो. पण खरं सांगू, ही ना मूवी नाही आहे किंवा मग आपण काही हिरो हिरोईन नाही आहे की हिरो हिरोईनच्या मनाप्रमाणे वागेल. आपण एक रिअल लाईफ जगतोय आणि ही लाईफ अशीच आहे. नवरा बायको जरी असले ना तरीसुद्धा ते दोन वेगवेगळे व्यक्ती आहेत, त्यांचे विचार वेगळे असतात.
त्यामुळे बरेचदा नवऱ्याचे आणि बायकोचे सुद्धा विचार पटत नाही किंवा मग त्यांनी माझ्याप्रमाणे किंवा मी त्यांच्याप्रमाणे वागावं प्रत्येक वेळी हे सुद्धा पॉसिबल नसतं. आणि ह्याच गोष्टीमुळे ना आपल्याला बरेचदा दुःख येतात. ऑफकोर्स आपला आनंद एकमेकांवर डिपेंड आहे, पण प्रत्येक गोष्टी नाहीत. आपली लाईफ आहे, आपण खुश राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपल्यामुळे आणखी कोणी खुश होत असेल तर खूपच छान. आणि हो, समोरचा व्यक्ती आपल्याला खुश करण्यासाठी जर थोडी जरी मेहनत घेत असेल ना किंवा थोडे जरी एफर्ट टाकत असेल तर खरंच त्याला ॲप्रिशिएट करायला अजिबात विसरू नका. आता स्वतःला खुश ठेवण्यासाठी आपण दुसऱ्यांवर डिपेंड नाही राहू शकत. त्यामुळे आपल्याला काय आवडतं किंवा आपण काय केल्याने आपल्याला आनंद मिळतो ह्या सगळ्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करायचा. या सगळ्या गोष्टी मी माझ्या अनुभवातून शिकले आणि पुढेही शिकतेच आहे. मी काही खूप मोठी नाही आहे, पण तरीसुद्धा जो काही मी एक्सपिरियन्स घेतला आहे किंवा ज्या गोष्टी मी शिकले आज सगळ्या मी तुमच्याशी शेअर केल्या. आणि ह्या गोष्टी जर खरंच आपण आपल्या जीवनात केल्या ना तर आपली लाईफही Stress फ्री होईल आणि आपल्याला खूप बदलल्यासारखं वाटेल. I know यातल्या बऱ्याचशा चुका तुम्ही अजूनही करत असाल, म्हणजे स्वतःकडे दुर्लक्ष करणे, छोट्या छोट्या गोष्टींचा Stress किंवा इमोशनली खूप वीक आहात, यावर थोडं काम करा आणि बघा Stress फ्री लाईफसोबतच आपल्याला खूप बदललेली लाईफसुद्धा मिळते. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि तुमच्या मनातला विषय घेण्याचा मी प्रयत्न केला. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला सांगा आणि फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग आता मी व्हिडिओला इथेच एंड करते आणि आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.